नमस्कार, मी मयुरी चव्हाण. लोकमतच्या या कोकण डायरीमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. ठाणे जिल्ह्यामध्ये आता bhiwandi loksabha मतदारसंघाची चर्चा सुद्धा दिवसेंदिवस रंगतदार बनू लागली आहे. याचं कारण म्हणजे यंदा भिवंडीमध्ये तिसऱ्यांदा कमळ फुलणार का? शरद पवार हे राष्ट्रवादीकडून Balya Mama यांच्याच नावासाठी आग्रही का होते? Kapil Patil यांनाच भाजपनं तिसऱ्यांदा तिकीट का दिलं? bhiwandi शहराचं महत्त्व नेमकं काय आहे? या शहरामध्ये गर्दी का वाढू लागली? आणि त्याचप्रमाणे 2014 मध्ये काँग्रेसच्या ताब्यात असलेला हा बालेकिल्ला भाजपकडे कसा काय गेला? या सर्व प्रश्नांचा आज आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर bhiwandi शहरामध्ये सध्या तिहेरी लढत दिसून येते. हा जो मतदारसंघ आहे भिवंडीचा, हा बदलापूर पासून अगदी शहापूर मुरबाड पर्यंत असा पसरलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी वेगवेगळ्या समाजाची जी लोक आहेत मतदारसंघामध्ये आपल्याला दिसून येतील. भाजपकडून Kapil Patil मैदानात उतरलेले आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून Balya Mama म्हणजे सुरेश म्हात्रे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. तर तिकडे निलेश Sambre हे सुद्धा अपक्ष म्हणून आपण ही निवडणूक लढवणार आहोत असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर काँग्रेसचे दयानंद चोरगे हे सुद्धा काही माघार घ्यायला तयार नाही. अजूनही ते असंच म्हणतायत की मी सुद्धा ही निवडणूक लढवणार आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं ही जी निवडणूक आहे अधिक रंगतदार होत चाललेली आहे. याचा ठिकाणी कोणते जे मुद्दे आहेत ते निवडणुकीसाठी महत्त्वाचे ठरू शकतात. तर पहिली गोष्ट म्हणजे bhiwandi शहरामधले जे रस्ते आहेत त्या रस्त्यांची दुर्दशा झालेली आहे. अनेक रस्त्यामधून वाहन चालकांना जाताना त्या ठिकाणी त्रास होतो आणि गेल्या अनेक वर्षांपासून ही परिस्थिती अशीच असल्याचं मत जे आहे ते भिवंडीमधून व्यक्त होताना दिसतोय. आणि दुसरीकडे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाणी, कारण शहापूर सारख्या ग्रामीण भागामध्ये किंवा मुरबाडच्या सुद्धा अनेक पट्ट्यांमध्ये अजूनही पाण्याची जी टंचाई आहे ती मोठ्या प्रमाणावर जाणवते. त्यामुळे जी अमृत योजना आहे जी केंद्राकडून सुरू करण्यात आलेली आहे त्याचा आदिवासी समाज असेल किंवा इतर समाज असतील त्यांना कुठेही फायदा मिळताना दिसत नाहीये. शहापूर सारख्या अनेक भागांमध्ये आज सुद्धा पाण्यासाठी महिलांना मैलोन मैल चालावं लागतं, ही सुद्धा सत्य परिस्थिती आहे. त्यामुळे रस्ते आणि पाणी हा जो मुद्दा आहे तो भिवंडी लोकसभेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे bhiwandi शहर हे 1930 मध्ये वस्त्रोद्योग केंद्र म्हणून ओळखलं जाऊ लागलं आणि त्या ठिकाणी भिवंडीचं जे अट्रॅक्शन आहे ते इतर शहरांना वाटू लागल्याचं कारण म्हणजे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जो वस्त्रोद्योग आहे तो लोकांना आकर्षित करू लागला आणि यामुळे अनेक लोक आहेत ती या bhiwandi शहरामध्ये येऊन किंवा आसपासच्या परिसरामध्ये येऊन त्या ठिकाणी राहू लागली आणि हळूहळू भिवंडीची जी गर्दी आहे ती वाढू लागली. या शहरामुळे अनेकांना रोजगार सुद्धा मिळाला.
कारण आशिया खंडातील सर्वात मोठं गोदाम हे भिवंडीमध्ये आहे असं मानलं जातं आणि bhiwandi शहर हे व्यापाराच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं केंद्र बनलं. अनेक उद्योग या ठिकाणी भरभराटीला येऊ लागले. मात्र सध्याची जर परिस्थिती आपण बघितली तर 90% पॉवरलूमचे जे उद्योग आहेत ते या ठिकाणी बंद झालेले आहे. वस्त्रोद्योगाला मोठा फटका या ठिकाणी पडलेला आहे आणि याचं कारण जे आहे ते सुद्धा आम्ही शोधण्याचा प्रयत्न केला. याचं कारण असं समजते की केंद्राकडून अनेक ज्या पॉलिसी आखल्या गेल्या त्या पॉलिसीचा फटका जो आहे तो या व्यापाराला पडला आणि त्यामुळे कुठेतरी हे जे व्यापार आहे ते डबघाईला आले. त्यामुळे bhiwandi शहरामध्ये महत्त्वाचा मुद्दा हा आहे की एकेकाळी हे व्यापाराचं मोठं केंद्र होतं, मात्र अनेक जी गोदामं आहेत ती आज बंद अवस्थेमध्ये दिसत आहेत. याचं कारण म्हणजे GST असेल किंवा इतर अनेक ज्या गोष्टींचा फटका आहे, नोटाबंदी असेल, या गोष्टींचा फटका आहे तो व्यापाराला पडला आणि विजेचा वाढता दर असेल तो सुद्धा व्यापाऱ्यांना परवडण्यासारखा नव्हता. त्यामुळे व्यापार जो आहे भिवंडीमध्ये तो डबघाईला हळूहळू येऊ लागला. 2014 मध्ये जर आपण बघितलं तर हा जो भिवंडीचा बालेकिल्ला आहे तो भाजपच्या ताब्यात गेला. याच्या अगोदर या ठिकाणी काँग्रेसची सत्ता होती, मात्र नरेंद्र मोदी यांच्यासारखा चेहरा जो आहे तो 2014 मध्ये समोर आला आणि भिवंडीकरांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या वाढलेल्या पाहायला मिळाल्या. 2014 मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर मतदान झालं. जास्तीत जास्त नवीन मतदार असतील किंवा असं जर बोललं तरी चालेल की हिंदू मतदार असतील ते नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान व्हावे म्हणून घराबाहेर पडले. वोटिंग सुद्धा मोठ्या प्रमाणावर झालं. मोठी जी लाट होती ती 2014 मध्ये आपल्याला पाहायला मिळाली आणि 2014 मध्ये हा जो बालेकिल्ला आहे भिवंडीचा तो बीजेपीच्या ताब्यामध्ये गेला. केंद्राच्या ज्या पॉलिसी असतील किंवा रस्त्यांचा विषय असेल किंवा पाण्याचा विषय असेल या सर्वांचा फायदा bhiwandi शहराला व आसपासचे जे गाव आहेत त्यांना होईल अशी अपेक्षा जी आहे ती नागरिकांकडून व्यक्त केली जात होती. त्याचप्रमाणे महत्त्वाचं म्हणजे केंद्राकडून ज्या वेगवेगळ्या पॉलिसीज आहेत व्यापारासंदर्भातल्या, तर व्यापाऱ्यांना सुद्धा एक पॉझिटिव्ह होप्स होते की या पद्धतीने काहीतरी केंद्राकडून वेगळा विचार केला जाईल. मात्र जर आपण बघितलं तर रोजगार सुद्धा आता भिवंडीमध्ये कमी झालेला आहे, कारण नोटाबंदी, GST व इतर पॉलिसीचा जो उलट फटका आहे तो व्यापाऱ्यांना पडलेला आहे आणि व्यापार भरभराटीला येण्याच्या ऐवजी डबघाईला लागलेला आहे आणि अजून सुद्धा ही परिस्थिती आहे ती तशीच आहे. अनेकांचे रोजगार सुद्धा गेले. त्यामुळे bhiwandi शहराकडे एक रोजगार निर्मितीच्या दृष्टीने महत्त्वाचं शहर मानलं गेलं होतं, तर आत्ता तशी काही परिस्थिती राहिली नाही. मात्र 2014 नंतर 2019 मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर भाजपला मतदान झालं. मात्र अजूनही जर आपण बघितलं तर पाण्याचा जो प्रश्न आहे तो या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर महत्त्वाचा मानला जातो. शहापूर किंवा इतर ठिकाणचे जे आदिवासी पाडे असतील किंवा मुरबाडसारखा भाग असेल, ग्रामीण भाग असेल, तर अनेक ठिकाणी पाणी अजूनही येत नाही आणि पाण्यासाठी नागरिकांना जी वणवण आहे ती करावी लागते.
भिवंडीमध्ये यंदा काटे की टक्कर होणार हे मात्र नक्कीच आहे. गेल्या अनेक दिवसांपासून अशी चर्चा होती की Kapil Patil यांना भाजपकडून तिसऱ्यांदा तिकीट दिलं जाणार नाही. मात्र भाजपनं Kapil Patil यांचं नाव घोषित केलं आणि त्यानंतर या चर्चेला पूर्णविराम लागला. असं सुद्धा समजतंय की Kapil Patil यांच्यापेक्षा वेगळा पर्यायी चेहरा कोणी असू शकतो का याची सुद्धा चाचपणी भाजपकडून करण्यात आली. आणि किसन कथोरे आहेत जे मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, त्यांना सुद्धा लोकसभेच्या उमेदवारीसाठी विचारणा करण्यात आली. मात्र किसन कथोरे यांनी नाही असं उत्तर दिलं. त्यामुळे भाजपकडे सुद्धा दुसरा विशेष असा पर्यायी चेहरा नव्हता, त्यामुळे तिसऱ्यांदा Kapil Patil यांनाच उमेदवारी देण्यात आली. तर तिकडे शरद पवार हे बाळामामा यांच्या नावासाठी आग्रही होते. याचं कारण म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये या जागेवरून रस्सीखेच सुरू होती आणि अखेर बाळ्यामामा म्हणजे सुरेश म्हात्रे यांच्या नावाची घोषणा झाली. कारण बाळ्यामामा हा हे असं एक व्यक्तिमत्व आहे की हे व्यक्तिमत्व Kapil Patil यांच्या विरोधात पुरून उरू शकतं. म्हणजे सगळ्याच बाबतीमध्ये Kapil Patil यांना पुरून उरणारा चेहरा जो आहे तो चेहरा बाळ्यामामाच असू शकतो असं शरद पवारांना वाटलं आणि शरद पवार हे सुद्धा सुरेश म्हात्रे यांच्या नावासाठी आग्रही होते आणि त्यांनाच या ठिकाणाहून तिकीट देण्यात आलं. आता तिसरा चेहरा आहे तो म्हणजे महत्वाचा चेहरा निलेश Sambre. जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून निलेश Sambre यांनी पालघर असेल किंवा ठाण्याचा ग्रामीण भाग असेल या ठिकाणी आरोग्य आणि शिक्षण या संदर्भामध्ये भरीव असं काम केलेलं आहे. त्यांच्याबद्दल एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स सुद्धा मतदारांमधून येताना दिसतोय, कारण समाजकार्य आहे ते त्यांनी ग्रामीण भागामध्ये सुद्धा पोहोचवलेलं आहे. त्यामुळे निलेश Sambre हे सुद्धा अपक्ष उमेदवार म्हणून या ठिकाणी उभे राहिलेले आहे. काँग्रेसकडून आपल्याला उमेदवारी देण्यात येईल अशी अपेक्षा निलेश Sambre यांना होती, मात्र महाविकास आघाडीकडून बाळ्यामामा यांचं नाव घोषित करण्यात आलं आणि त्यानंतर निलेश Sambre हे अपक्ष म्हणून निवडणूक आपण लढवणार असल्याचं त्यांनी या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. मात्र आता Kapil Patil आणि बाळ्यामामा हे दोन्हीही आगरी समाजाचे चेहरे आहेत, तर निलेश Sambre हे कुणबी समाजाचे आहेत. निलेश Sambre यांच्यामुळे मतांचं विभाजन होणार हे मात्र नक्की, कारण मुरबाड, शहापूर, बदलापूरचा अनेक पट्टा असेल किंवा bhiwandi शहर असेल, bhiwandi ग्रामीण असेल, या ठिकाणी सुद्धा कुणबी समाज हा मोठ्या प्रमाणावर राहतो आणि ही सर्व जी कुणबी मतं आहेत ती बऱ्यापैकी निलेश Sambre यांच्या पारड्यामध्ये पडू शकतात. अनेकदा आपण बघितलंय की अपक्ष उमेदवाराचं जे बंड आहे तो थंड करण्याचा प्रयत्न कायमच पक्षांकडून केला जातो. त्यामुळे निलेश सांबरेंच्या बाबतीत सुद्धा तसं काही घडू शकतं का? वेगवेगळ्या पक्षांकडून त्यांची मनधरणी केली जाऊ शकते का? कारण यामुळे मतांचं विभाजन आहे ते रोखण्यात येईल. मात्र निलेश Sambre यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे, ते कुठल्या उमेदवाराला पाठिंबा देतात की स्वतः शेवटपर्यंत अपक्ष म्हणून या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे राहतात, ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गेल्या काही दिवसांपासून आपण निलेश Sambre यांचे स्टेटमेंट बघितले तर ते महायुतीच्या विरोधामध्ये असल्याचे दिसून येतात. त्यामुळे पुढे गेल्यावर ते बाळ्यामामा यांना सपोर्ट करतात का ते सुद्धा पाहणं रंगतदार ठरणार आहे.
Bhiwandi लोकसभेमध्ये तिहेरी लढत झाली किंवा दुहेरी लढत झाली तरी या ठिकाणी मतांसाठी किंवा मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी, लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि मतदारांची बांधणी करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर भाजपला प्रयत्न करावे लागणार आहे, ही गोष्ट नाकारता येणार नाहीये. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, भिवंडीमध्ये यंदा सलग तिसऱ्यांदा कमळ फुलणार का, की या ठिकाणी वेगळा एक जो नवीन चेहरा आहे तो मतदारांच्या पसंतीला येणार? तुम्ही सुद्धा तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. भिवंडीहून मयुरी चव्हाण, Lokmat.